श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की श्री दत्त जयंतीनिमित्त आपण माहिती बघणार आहोत की दोन हजार चोवीसमध्ये दत्त जयंती कधी आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून मार्गशीर्ष महिना प्रारंभ होत आहे. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. धार्मिकदृष्ट्या हा महिना खूप महत्त्वाचा आहे. व्रत वैकल्याचा महिना म्हणून मार्गशीर्ष महिन्याची ओळख आहे. याच महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार असलेला दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी ही जयंती साजरी करण्यात येत असल्याने या तिथीला दत्त पौर्णिमा म्हणून देखील ओळखले जाते. या दिवशी दत्तात्रय महाराजांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. त्यानुसार आपण बघून घेऊया की दत्त जयंतीची तिथी, मुहूर्त आणि महत्त्व काय आहे ते. तर पंचांगानुसार दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला पौर्णिमा तिथीला दत्त महाराजांची जयंती साजरी केली जाते. त्यानुसार यंदा मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होईल. तर पौर्णिमा तिथीला चंद्रोदय चंद्रोदयाला महत्त्व असल्याने त्या दिवशी आपल्याला म्हणजे दत्त दत्त जयंतीही साजरी करायची आहे. तर आपण आता त्याची पूजाविधी बघू कशी आहे. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रय महाराजांसह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. असे केल्याने धन, सुख आणि सौभाग्याची वाढ सौभाग्य वाढते. याशिवाय ज्ञानात वृद्धी होते. विधिवत पूजेने प्रसन्न होत होत दत्तात्रय महाराज आपल्या भक्तांना येणाऱ्या अडचणीतून दूर कर दूर करतात. दत्तात्रय महाराजांचे जप केल्याने केले केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. तर आपण बघूया की दत्त जयंतीच्या दिवशी आरती, नैवेद्य वगैरे कसं काय करतात ते आपण थोडक्यात बघूया. दत्त जयंतीनिमित्त सर्व सेवेकरांनी उपोषण करायचे आहे, म्हणजेच उपवास करायचा आहे आपल्याला त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी म्हणजेच प्रतिपदेला सकाळी साडेदहाच्या आरतीनंतर म्हणजे केंद्रामध्ये साडेदहाच्या आरतीनंतर आपल्याला तो उपवास सोडायचा आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. या दिवशी केंद्रात नैवेद्य आरती सकाळी साडेदहा वाजता न करता दुपारी बारा वाजून एकोणचाळीस नंतर करावा. म्हणजे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांना दत्त महाराजांचा जन्म होत असतो, त्यामुळे तेव्हा आरती करायची आहे. सर्वसाधारण सॉरी साधारण सर्व फोटो फोटोंची पूजा करून घ्यायची आहे, त्यांना हार वगैरे घालून घ्यायचा आहे. सव्वा बारा वाजेपर्यंत श्री गुरुचरित्र ग्रंथातील चौथा अध्याय हा आपल्याला वाचायचा आहे. सव्वा बारा वाजेपर्यंत आपल्याला आपला तो अध्याय वाचून झाला पाहिजे.
हळू आणि सावकाश एक वाचायचा आहे आणि बारा एकोणचाळीसला अध्याय वाच वाचा म्हणजे तोपर्यंत वाचायचा आहे. आणि जेव्हा त्या अध्यायातील तीन बाळ्या झाली असा अशा जेव्हा ओळी येतील त्या ओळीनंतर आपल्याला आपलं वाचन बंद करायचं आहे. आणि तीन बाळे झाली याच्यानंतर आपल्याला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा तीन वेळा मोठ्याने जय जयकार करायचा आहे आणि नंतर आरती करायची आहे. या दिवशी नैवेद्यात अन्नाचा नैवेद्य न करता फराळाच्या उपवासा नै उपवासाचा नैवेद्य करावा. सकाळच्या तीन आरत्या ज्या असतात आपल्या सॉरी सकाळच्या सकाळच्या तीन सकाळच्या तीन आरत्या व सायंकाळच्या दोन आरत्या कराव्यात. दुसऱ्या दिवशी सा सकाळची आठची आरती झाल्यानंतर साडेदहापूर्वी श्री सत्यदत्त पूजन करून सर्वांनी अकरा माळेचा जप करायचा आहे. अन्नाचे सहा नैवेद्य दाखवून साडेदहाची जी आरती आहे ती करून घ्यायची आणि नंतर आपला जो प्रसाद आपण जो तिथं नैवेद्य दाखवणार आहे त्याच्यानंतर मग सगळ्यांना वाटप करायचं आहे. तर असा थोडक्यात माझा प्रयत्न होता तुम्हाला ज दत्त जयंतीनिमित्त सांगण्याचा की दत्त जयंती ही कशी साजरी करायची आहे. तर सर्वांनी आवर्जून केंद्रामध्ये दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजेच पंधरा डिसेंबर रोजी जायचं आहे आणि दत्त महाराजांची कृपाही मिळवायची आहे. तर असेच छान व्हिडिओसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. श्री स्वामी समर्थ.